व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय दिवाळीची शॉपिंग करायला. तर बाकीचं आयुष्य कंटिन्यू करेल. Bye.
Hello guys, welcome back to another video. सगळ्यांना काय हॅपी दिवाळी, धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Diwali. धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन विकत घ्या आज.
हा, धन विकत घ्या. आपण घेतले धन विकत मम्मी.
नाही घ्यायचे.
झाडू घेतलाय म्हणून धुणं घ्यायचं.
ओके, सो धन विकत घ्यायचं असतं आज, चांगलं असतं. आणि खूप धन असेल तर पैसे विकत घ्या. वा,
वा, पैसे विकत घ्या. ऐकायचं, सत्कार घ्यायचा चौकात
सोनं चांदी विकत घ्या मम्मी, सोनं चांदी विकत घ्या. ओके, सो सगळ्यांना हॅपी दिवाळी परत एकदा. धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा, धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज आम्ही जातोय शॉपिंगला, फायनली दिवाळीच्या शॉपिंगला.
दिवाळी चालू झाल्यावर, कारण ॲडव्हान्स शॉपिंगला आम्हाला सुट्ट्या नव्हत्या, तर आज सुट्टी चालू झाल्या दुपारी 12 वाजल्यापासून.
दिवाळी चालू झाल्यानंतर
तर आता सध्या चाललोय बायकोला आणायला, म्हणजे हिची वहिनी या ब्लॉगरची, कारण एक मेंबर कमी होते ना शॉपिंगला, त्यामुळे. आणि मी आता ड्राईव्ह करतोय त्यामुळे मी कॅमेऱ्यात बघू शकत नाही, तर तेवढे ॲडजस्ट करून घ्या तुम्ही आता.
तू लास्ट टाइम अजिबात बोलला नव्हतास व्हिडिओ मध्ये. आला मम्मी काय आणि म्हणला हाय, आणि म्हणला की नाही, मला नाही बोलायला येत गणपतीच्या वेळेला.
मला काय बोलायला येत नाही.
बहुतेक तर छोट्याशा क्लिप मध्ये टाकलेलो मी. हा, आणि आज बघ किती बोलतोय. सो ही माझी मम्मी,
हा माझा दादा और ये मेरी बहन.
हा माझा दादा, आणि आता आम्ही चाललोय वहिनींना आणायला. सो त्या आल्यानंतर त्या इथं पुढे बसतील. सो मी दाखवेन तरी पण करतील त्या कंटिन्यू जर केल्या तर. So that's it. So आम्ही शॉपिंगला चाललोय. हा व्हिडिओ असाच होणार आहे आणि एडिट करून मी ट्राय करेन की आजच्या आज अपलोड करायचा. सो थोड्या वेळाने दाखवते.
Stay tune.
Stay tune.
पुढचं बघत राहा, मागचं विसरून जाऊ.
Okay, so stay tune, I will join back.
एक लावलो तर बंद आहे म्हणाले काय.
मैं लय बोलताय ऐसे नाद करते काय
लास्ट टाइम काय झालेलं तुला? तुझं एक ब्लॉगिंगचं चॅनल काढ मग, असंच बोलत जा.
नाही. मी काय केलं, तुझा व्हिडिओ बघितलो, मग मला बोलायचं इन्स्पिरेशन आलं, मग मी बोलायला लागलो, एवढं बोलायला लागलो, एवढं बोलायला लागलो की लोक आता मला हा किती बोलतो, ब्लॉगिंगचं चॅनल का पण नाही. हा मला असं
तू तू व्हिडिओज बनव, मी तुझं चॅनल बनवते आणि मी अपलोड करायला चालू करते.
कसं आहे, मला हा एकदम व्हॅल्युएबल फेस मला लोकांसमोर आणायचा नाही. मी पडद्यामागचा कलाकार चांगला आहे. धन्यवाद.
आज वहिनी येणार आहे म्हणून एक्सायटेड, बायको येणार आहे म्हणून मूड छान आहे.
काय बोलले?
असं रोज
सो मम्मीचं मत असं आहे की आज वहिनी येणार आहेत, खूप दिवसांनी हा वहिनीला भेटणार आहे, त्यामुळे हा खुश आहे. ओके, सो तुझं काय बोलणं याच्यावरती?
माझं बोलणं एवढंच आहे की स्वल्पविराम, माझा रोज मूड चांगला असतोय, स्वल्पविराम, फक्त माझ्या पोटात अन्न व्यवस्थित पाहिजे आणि डोळ्यांना झोप व्यवस्थित पाहिजे. ते झालं की मूड ओ my God.
हे बघ ते, बघ ते काहीतरी पक्षी.
बदक.
ईगल आहे, ईगल Eagle eagle.
बगळा. हे ईगल नानाची टांग.
गिधाड गिधाड गिधाड.
गिधाड नाहीच आहे ते.
बघा असा असतोय.
नाही आहे रे.
बघा का वाचन काळ चालू झालं.
मम्मी उन्हात झाला असेल आता. मम्मी, तो बगळा होता.
सनस्क्रीन लावतोय.
बगळा नव्हता पण मोठा कुठला तर पक्षी होता.
नव्हता ते गिधाड होता, गिधाड गिधाड होता, गिधाड.
गिधाड तसं.
बहुतेक किती घार घार.
हा ना, गिधाड गिधाड.
ए, घार नाहीच, 100% शुअर. घारीची अशीच होत असत्या. Doesn't matter.
एक डझन का दोन डझन मॅटर होते, काय आपण भीत नाही कोणाला.
प्रेझेन्स ऑफ माइंडला काय झालं? हे बघ, काळ्या बगळा आहे.
अय, हा का बघा हवा हिचा सत्कार घ्या अनेकदा.
कसं दाखवू आता मी? मला तर काय बघ मम्मी, मम्मी, काय आहे तो?
बगळाच आहे, बगळाच आहे,
बगळा आहे,
बघा नाही आहे तो
बगळाच आहे.
बगळा आहे तो.
कुपोषित झालेलं गिधाड आहेत ते. अगोदरच्या काळात त्यांना खायला जास्त मिळायचं, ठीक आहे. आता माणसं नॉनव्हेज जास्त खायला, त्यामुळे त्यांना खायला मिळेना म्हणून ते आता कुपोषित झाल्यात आणि यांनी साईज कॉन्ट्रास्ट करून घेतल्यात.
मी एक सांगू? कुछ भी.
लेना तर लो, नाही तर छोड दो.
ते गिधाड नाही आहे. गिधाडची प्रजाती खूप कमी झाल्या.
हा ते झालंय, त्यांनी एक अपग्रेडेड व्हर्जन काढल्यात कॉम्पॅक्ट मध्ये,
नशी फ्लेमिंगो म्हणला नास.
ते मला माहित नसते.
पिंक कलरचा बगळा जो आपल्याकडे नसतो.
पिंक कलर, पिंक म्हणजे गुलाबी
हा, एकदम लाईट फेंट पिंक पिंक कलर. मी नवीन ड्रेस घेतलाय, तर ह्याचं पण मला अनबॉक्सिंग करायला जमलं नाही.
करायचं होतं, पण असं टाटा चिंध्या पाडल्या, चिंध्या अब्रू काढल्या त्या अनबॉक्सिंगची, त्यामुळे त्यानं व्हिडिओ केलेला नाही.
<laughs> मम्मी कसलं बोलायला? मम्मी हसायला कशी. बस, बाय. मी वहिन्यानंतर परत कनेक्ट करूया.
त्याला मी काय बोलणार नाही का बस.
त्यानंतर आम्ही वहिनींना घेतलं. त्यानंतर आम्ही बघितलं की इचलकरंजीमध्ये एवढे स्टॉल लागले सगळे आकाशकंदील वगैरे, आणि आम्ही गेलो साडी घ्यायला. एक एक साडी पसंत पडत नाही, एक साडी.
नाही अहो, त्या सगळंच एक नंबर आहे ऑर्गॅन्झा पण.
मग आता जाऊया चला शेतकरी मध्ये. मी ब्लॉग. आणि घरून आणलेली चकली आम्ही गाडीत खात मस्तपैकी निघालो बेडकिहाळला, जिथे आहे शेतकरी साडी और कापड केंद्र, जिथून आम्हाला साड्या बघायच्या होत्या.
मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तो आता आणलाय शॉपिंगला. हा माझा बहीण आणि हा माझा आई.
हा, माझी तरी म्हण ना. आम्ही आता इथे वाटतंय जाऊन येतो.
माहिती काय
अशी पडली की चाल.
हो ब्लॉगर, तुमची बनारसी साडी
साडी खरंच चांगले आहे, सूत पण चांगलं आहे खरं. हे वेगळं आहे जरासं. कलर चांगला आहे खरं. मला डल वाटतं का जरा?
जरा डल वाटते. हा जरा चांगलं बघ. हा
400.
हो, प्लेच केलं नाही मी. किती हुशार आहे मी. एवढ्या साड्या काढल्या तर घेताना वेगळीच घेणार आहेत. ओ ब्लॉगर हे बघा की, ओ ब्लॉगर हे बघा की,
काय सांगाले?
आणि आता मला ते होम मिनिस्टरला हा कलर लागला.
ती पण साडी चांगली आहे. हा साडीचा कलर आणि हा पदर आहे.
पाक सगळं घरी मोडल्या साडीचं आता काय ओ विस्कटले. पसंत पडली तर बरं आहे ना, दुकानवाले शिवाय देणार आहे तिला. घ्यायचं नसते काय नसते आणि उगाचच नाही बघता घरी मोडून असं म्हणणार आहे. एका साडीला दोन दोन ब्लाऊज दिल्यात, डबल डेटिंग म्हणतात त्याला. ओ वा, ए मम्मी जरा उठ की, इकडे उठ की जसं. हा बघ
नाही दिसत एवढं चांगलं.
शेवट काठपदरची घ्यायची,
हा बघाले.
ते बाकडे घ्यायचं आणि त्याच्यावर बसायचं.
बायकांना एक साडी पसंत पडना, एक जी ह्यांना पसंत पडायला लागल्या ती आम्हा दोघांना पसंत पडना आणि ह्यांना ह्या पसंत
आमच्या दोघांची चॉईस एक झाल्या आणि ह्या दोघींची चॉईस एक झाल्या.
पटपट काही सांगतच नाही.
ह्या दोघींनी शकून मामाच्या.
ह्या बायका कोणी मामा.
हो जसं व्यवस्थित साड्या दाखवा की तुमचं काय आहे, हा हा असलं असलं असेल.
हे एक दादा असलं असलं सिल्क आहे बघा, असं आहे
पूर्ण नाव सांगायचं असेल डिटेलमध्ये व्यवस्थित.
ते आमचे मालक सांगतात, आम्हाला माहित नाही.
तुमचं लग्न झालंय? मालक आहेत तुमचे? <laughs>
हा दुकानचा मालक तो, आमचा मालक नाही.
ओके ओके.
असं काय तुझा चष्मा जरा घालून बघा, मग काय दिसतंय का तुम्हाला?
नाही तुम्हीच म्हटलं असं नाही मालक म्हणतो. तीन ट्रायलला चालू आहे, तीन एकच घेणार आहे.
हे अहो ते 500 रुपये एक साडी घ्यायला पाहिजे की देवीचं तिचं ते आणि कवा यायचं दोन खाली आलं. 500 पर्यंत एक काठपदरची घेऊया इथे.
हा
मला माझ्याकडे पैसे दिले साडी
वर नाही, खाली तिसऱ्या फ्लोअरवर आपण चौथा आहे.
देवीची एक साडी घेऊन येतो, 500 दिल्याला आहे. आणि पुन्हा पुन्हा कोण मला इकडे आणणार?
खुश झालं का रे खरेदी?
सो हा व्हिडिओ मला वाटला होता की मी धनत्रयोदशी दिवशी अपलोड करेन, पण त्यानंतर खूप काम आली, बरेच मध्ये फंक्शन्स आले, माझ्या भावाची एंगेजमेंट अँड ऑल. सो मला हा एडिट करायला नाही जमला आणि त्याच्यानंतर याचं प्रॉपर एंड नव्हता. सो फायनली मी हैदराबादला आले आणि मी डिसाईड केलं की चला आता अपलोड करूयात. सो ही क्लिप मी मध्येच टाकते. सो मला नाही माहिती दादाला काय झालेलं आणि तो खूपच बोलत होता त्या दिवशी, बट I felt good की ॲटलिस्ट कॅमेरा फिअर नाही आहे आता कॅमेऱ्याच्या समोर, तेही नीट नीट म्हणजे न घाबरता बोलू शकतात. आणि मी हळूहळू ट्राय करेन माझ्या फॅमिलीला पण व्हिडिओजमध्ये इन्क्लूड करायचं. So that's it. आणि ही सगळी शॉपिंग मी स्वतः केली होती माझ्या फॅमिलीसाठी पहिल्यांदा आणि I felt so good and proud. आणि हे माझ्या मम्मीचे शब्द, ती क्लिप असेल याच्यानंतर. So that's it for this video. Thank you.
मुलगीच्या पैशांनी कधी नाही ते शॉपिंग केली. म्हणजे तसं तू बारीक सारीक गोष्टी असे 5-7 हजारच्या आरामात घेतल्या सोड, पण तरी पण असं सो कॉल की बाबा पोरगीने घेतले आज असं म्हणून तुला काय वाटलं?
हम्म. हा, छान वाटलं, छान वाटलं, मस्त वाटलं. मुलंच सगळी घेतात किंवा नवराच घेतोय असं काही नाही, मुली पण घेऊ शकतात, अशा मुली पाहिजेत.
Okay, so that's it for this video. आणि हा व्हिडिओ मी असंच एंड करतो कारण की आता मला झोप आली. सो बाय बाय. आणि अजून थोडे ह्याच्यानंतर लक्ष्मीपूजनचा एक ब्लॉग येईल, भाऊबीजचा पण येईल. सो स्टे ट्यून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.